हाय, नमस्कार सगळ्यांना. <laughs> हाय करते. चला, तर आईने आज तर वेगळीच रेसिपी केली शेवग्याची शेंगाची. त्या दिवशी सारखी का, फक्त टाकण्यात फॉल्ट फरक केला.
हा.
इकडं हो का, मस्त अशा शेवग्याच्या शेंगा दोन शिट्या केल्या त्या कवळ्या इथं ही एकच शिट्टीत झाल्या असत्या आणि निवार असल्या की दोन शिट्ट्या, आणि चांगली भाजी होती, लगेच होती. मेन गोष्ट फोडणीला घातली, थोडी पाच मिनिटं तयार झाली की लगेच जेवाय बसायचं. होय,
हम्म.
तर चाललंय शेंगदाण्याचा कूट. ह्यो आपला मस्त असा कसा वाटतोय, असा भारी वास येतोय का नाही. आजच काढलाय मी डबा भरून, म्हणलं जी काय आहे ती द्यावा. एक किलोची होती ऑर्डर, ती पण दिली आणि ही काढून पण ठेवला. मस्त असा वास येतो छान. काय हा हा मसाला कसा वाटतोय म्हणते, तिखट लागतोय म्हणते, हात लावू नको. आणि मसाला मस्त असा, एवढी भाजी भारी होती ना, शेवग्याची शेंग, त्यात मसाला, त्यात आईच्या हातची भाजी, एकच नंबर. आज सोमवार आहे, पण सोमवार सोडल्यावानीच वाटेल. मस्त अशा भाकरी केल्या त्या. अजून काय राहिलं? मीठ मग ह्याला टाकलंय, आता नाही ना टाकायचं?
टाकायचं.
टाकायचं.
हा. काय ग?
हम्म.
भाजी करते.
औ व्हिडिओ काढतीया. हा, तू बोल व्हिडिओ हाय. तू शेंगा खातीया.
कोथमीर घे वाळली थोडी, चल. भाजी करते.
मी हे करते,
टाक.
मी कोथमीर टाकली, भाजी टाकू का?
शेंग.
रशी कशी?
वत.
हा, पाणी अजून घ्यायचं का नाही ना?
थोडस घ्यायचं.
काय झालं रडू नाही. मीठ टाकलं का?
हा. काय ग?
मला हे ठेवायला भरण्या.
काय ग झालं?
ती शेंग खा बाळा.
शेंग कुठं गेली आपली? खातो शेंग.
कशी वाटते मस्त अशी भाजी. शुभ्रा खाती शेंग, शुभ्राला बी दाखवा. शुभ्रा
वरण किती ग?
आ नाही, थोडंच केलंय.
वरण लय केलंय का?
मस्त असं वरण पण दाखवते तुम्हाला.
बस की मग एवढंच. होय र.
हा, मस्त असं हो का इकडं छान कसं वाटतंय. तुरीची आणि मुगाची नाव आहे, तुरीची आणि मुगाची मिक्स डाळीचं छान असं वरण केलंय.
हा.
अ वरण करती, वरण केलं, भात केला मस्त असा इंद्रायणी तांदूळ, शेवग्याची शेंग, बाजरीच्या भाकरी, एक नंबर बेत. या सगळीजण जेवायला. हा ये इकडं ये. शुभ्रा हाय हाय कर. हा या सगळीजण जेवायला.
बाय बाय कर. जेवाय ये म्हणा.
बाय बाय कर, बाय बाय.
जेवाय बोलव की.
जेवाय जेवाय <laughs> जेवाय या. आता ठसका बी येतोय बाळाला. गुड नाईट म्हण, Sweet dream, take care, शांत झोपा, जेवण करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
Good night.
माझे व्हिडिओ आवडतात का? <laughs> एवढा मोठा शब्द नाही बोलायचं, थोडं थोडं. शेंग खायला या. हा बाय.
Bye.
चला मस्त अशी भाजी झाली. तुम्ही म्हणता तरी तर छान अशी तरी हो का, ही फेस आहे ना, ही थोडंसं शांत झाली की ही तरीच आहे सगळी, जी काय कडला आली ती लाल अशी मस्तपैकी. तर बघू शकता तुम्ही अशी छानपैकी भाजी कोणाला खायची त्यांनी हे जेवण करायला.